हे बघा मित्रांनो, त्याच्यात आपल्याला एक कार्ड मिळालं आहे. आता त्याचे आपण सगळे रिबन्स ओपन केलेले आहेत. आता बघूया त्याच्या आतमध्ये काय आहे ते. मित्रांनो, हे बघा, त्याच्यात असे छोटे छोटे डब्बे आहेत. म्हणजे आता असे 5 डब्बे आहेत. त्याच्यात आता काय आहे ते बघूया आपण. नाही, हा आंब्याचं गवतच वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ड्रायफ्रुट्स मध्ये का चॉकलेट येतं?
सो नमस्कार मित्रांनो, मी kokani engineer आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सर्वात पहिले ना तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. म्हणजे दिवाळीच्या आधी व्हिडिओ बनवतोय, पण तुमच्यापर्यंत तर दिवाळीच्या नंतरच येईल व्हिडिओ. सो आजचा व्हिडिओ काय होणार आहे तुम्हाला थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल. सो मागे तुम्ही बघू शकता आपला छोटा भाऊ पण आहे हर्ष राणे, खास आपल्या व्हिडिओत अनबॉक्सिंग करायला आलाय. सो बघा आता, म्हणजे कामावरून काही छोटी गिफ्ट्स भेटलेली, तर म्हटलं काय एक चांगला व्हिडिओ पण होईल अनबॉक्सिंगचा. सो आता तेच आम्ही म्हणजे कामावरून जे गिफ्ट्स भेटलेत ना ते आता आम्ही अनबॉक्सिंग करणार आहोत. सो चला आता आपल्या अनबॉक्सिंगला सुरू करूया.
चलिए शुरू करते हैं।
सो हे बघा आपले दोन बॉक्स, एक लांबट आहे आणि एक ह्याच्यात आहे.
हा एक चौकोनी शेप आणि ह्याच्यात
म्हणजे ह्याच्यात मेन गिफ्ट आहे आणि त्याच्यात काय आहे ते मला पण नाही माहीत. सो आता अनबॉक्सिंग करूया. सो हर्ष, काय वाटतं तुला ह्याच्यात काय असेल?
मला असं वाटतंय की काहीतरी आयफोन नाहीतर
आयफोन वाटतं तुला ह्याच्यात आहे. सो बघा हर्षचा गेस आहे ह्याच्यात आयफोन आहे, पण आयफोन तर नसेल, एवढी अमीर कंपनी नाही आहे आमची.
अजून काहीतरी असेल.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
सो काहीतरी बघू काय असेल ते तुम्हाला समजेलच, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायला लागेल. सो सगळ्यात पहिले काय ओपन करूया,
तुला काय वाटतं? हे करूया आपण.
हे नको जरा ह्याच्यात काहीतरी इंटरेस्टिंग वाटते, कारण की ह्याच्यात ना कार्ड वगैरे आहे हॅपी दिवाळीचा. सो आपण पहिलं हे अनबॉक्सिंग करूया आणि ह्याच्यात मेन गोष्ट गिफ्ट आहे म्हणून हे आपण नंतर अनबॉक्सिंग करणार, कारण की शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे.
You very chalak bro.
So चला आता आपण जो लांबट बॉक्स दिसता ना त्याचे आपण आता अनबॉक्सिंग करूया. सो चला आपण आता मरूनवाला बॉक्स ओपन करूया.
हे बघा मित्रांनो, त्याच्यात आपल्याला एक कार्ड मिळालं आहे. आता त्याचे आपण सगळे रिबन्स ओपन केलेले आहेत. आता बघूया त्याच्या आतमध्ये काय आहे ते. मित्रांनो, हे बघा, त्याच्यात असे छोटे छोटे डब्बे आहेत. म्हणजे आता असे 5 डब्बे आहेत. त्याच्यात आता काय आहे ते बघूया आपण. पहिल्या डब्यात आपल्याकडं पिस्ता म्हणजे ड्रायफ्रुट्स मिळाले आहेत. त्याच्यात आता टेस्ट करून बघूया ते कसे लागतात ते.
घे ते फोडतोय. हाय मला फोडतोस. हे बघा मित्रांनो, टेस्ट करूया ड्रायफ्रुट्स. ठीक आहे,
हे बघा, त्याच्यात आपल्याला असं मिळतं, ते आता आपल्याला खायचं आहे. मित्रांनो एक नंबर आहे, भारी लागतंय.
भारी आहे.
हे बघा गाईस, सो आम्हाला वाटलेलं की ह्यात पण गिफ्ट असेल, पण ह्यात ना छोटे छोटे डब्बे आहेत आणि त्यात पहिल्या डब्यात आपल्याला भेटलेलं आहे पिस्ता. म्हणजे पिस्तावरून आपल्याला थोडी आयडिया आली असेल की बाकीच्या डब्यात पण काय असू शकतं, काय असू शकतं हर्ष?
ड्रायफ्रूटच,
हा, म्हणजे काहीतरी खायचंच असू शकतं.
हा खायचं शकतं.
हा तेच,
आणि आपण गिफ्ट
म्हणजे ड्रायफ्रुट्स आहेत ना.
हा बरोबर.
ड्रायफ्रूटच.
हा, मग आता नेक्स्ट डबा ओपन करायच्या आधी गेस कर ह्याच्यात काय असेल. आता ड्रायफ्रुट्समध्ये काय काय येतं,
मनुका, काजू, बदाम.
मग आता ह्या डब्यात काय असेल?
मला मनुका वाटतायत, आता बघूया काय असेल ते. नो आयडिया आहे मला पण. नाही मित्रांनो, बदाम निघालाय आहे,
बदाम निघाला.
सो हे
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
बघा, हर्ष बोललेला मनुका निघेल, पण आता हे बघा याच्यात बदाम निघालेत.
पण आता बदाम निघाले आहेत.
सो आता हे पण आपण फोडून टेस्ट करून बघूया कसे आहेत ते. आणि टेस्टिंगसाठी एकदम खास माणूस आम्ही बोलवलेला आहे, वैभव.
वैभव नाव आहे. बघू आता टेस्ट करू चला. ठीक आहे,
हे बघा मित्रांनो, असे बदाम आहेत. ते आता आपण टेस्टिंग करून बघूया कसे लागतात ते.
1 रुपया मला पण द्यावे.
ठीक आहे, भारी आहे, एक नंबर आहे.
भारी आहेत, एक नंबर आहेत.
बदामच आहे,
खरा बदाम म्हणजे ह्याला बोलतात मित्रांनो. तुम्ही पण कधीतरी असे बघा.
एक नंबर.
एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. सो आता वेळ आली तिसरा बॉक्स ओपन करायची. सो आता ह्या बॉक्समध्ये वैभव गेस करेल की वैभव काय आहे.
वैभव, तुला काय वाटतं?
काजू होऊ शकतो, काजू काजू.
हा, सो आता वैभव बोलतोय काजू याच्यात. सो बघूया आता याच्यात काय ओपन कर.
बघू आता.
नाही
हो हो,
मनुका निघाला.
मित्रांनो, मनुका निघाले आहेत.
वैभव बोललेला काजू पण निघाला मनुका.
चला
त्या मित्रांनो त्याला ओपन करून बघूया कशी लागतात ते.
ते म्हणजे दोन्ही पण गेस आपले फेल गेलेले आहेत. सो आता मनुका आपण टेस्ट करून बघूया कसे आहेत ते.
हा मित्रांनो, असे असतात मनुका. ते आपण जरा हे असं हो हो मित्रांनो, एक नंबर आहेत, लय भारी आहेत.
ठीक आहे, एक नंबर मित्रांनो.
तुम्ही पण कधी मनुका खाल्ले असेल तर तुम्हाला पण माहिती असेल ते की कसे कसे लागतात. म्हणजे आता हे आपल्याला मनुका मिळाले ते एकदम भारी आहेत, म्हणजे शब्दच नाही त्याच्यासाठी आपल्याकडे.
सो चला आता आपण चौथा बॉक्स ओपन करूया.
चला मित्र, चला आता आपण दादाला विचारू की ह्याच्यात काय असेल. दादा, तुला काय वाटतं?
सो आता हे झालं, बदाम झाला, पिस्ता झाला, मनुका झाले. सो ऑब्विसली ह्याच्यात काजूच असणार.
बघूया दादाचं खरं होतंय काय.
बघूया,
नाही मित्रांनो, ह्याच्यात चॉकलेट मिळाले आहेत आपल्याला.
इथे चॉकलेट आहे,
दादाचं पण चुकीचं झालेलं आहे,
अरे ड्रायफ्रुट्समध्ये चॉकलेट,
आम्हाला पण आयडिया नव्हती चॉकलेट आहे.
म्हणजे ड्रायफ्रुट्समध्ये चॉकलेट येतं ते पहिल्यांदाच माहीत पडतंय मला.
बघू आता. चला
सो बघूया आता आपण चॉकलेट खाऊन बघूया.
मित्रांनो, सगळ्यांनाच ते बाहेर.
टेस्ट करूया.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ड्रायफ्रुट्स मध्ये चॉकलेट येतं?
नहीं।
जर तुम्हाला वाटलं असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. आता बघूया चॉकलेटची टेस्ट.
सो आता आपण चॉकलेट खाऊन बघूया.
चला टेस्ट करूया.
हे बघा मित्रांनो, असा शेप आहे या चॉकलेटचा.
ठीक आहे,
हे बघा, हा चॉकलेट आहे, आता खाऊन बघूया.
मित्रांनो, चॉकलेटच्या आतमध्ये बदाम आहे.
बदाम चॉकलेट आहे, बदाम चॉकलेट एक नंबर मित्रांनो.
हो हो, बदाम चॉकलेट एक नंबर आहे रे.
मित्रांनो, माझ्याकडे काय शब्दच नाही, एवढं भारी आहे, एवढं भारी आहे की माझ्या एकदमच मी चकित झालोय. म्हणजे माझ्या मावशीला पण अतिशय आवडले. आता आपण पुढच्या बॉक्स, पुढच्या डब्बीकडे जाऊया. आता त्याच्यात काय बघूया. काजूच निघाले आहेत मित्रांनो. माझ्या
हो हो, फायनली.
मम्मीचा गेस बरोबर निघाला.
मावशीचा गेस चांगला आहे. हे घे दादा, ओपन कर.
फोन करू आता. चला टेस्ट करूया मित्रांनो. ठीक आहे,
मित्रांनो, हे कदाचित मालवणी काजू पण असू शकतात.
चला
ते बघा आता काजू आपण बघूया टेस्ट करून.
एक नंबर मित्रांनो.
काजू खाऊन काय बोलतच नाही दोघं पण, एकदम शांत झाले.
एक नंबर आहेत. आमच्याकडे वर्डच नाहीत.
काजू खान गावची आठवण आली.
कोकणातली, खरा कोकणातला हिरा आम्ही खाल्लाय म्हणून आम्हाला काय शब्दच नाही.
म्हणजे मुंबईचे काजू असतात ना ते घशात खवखवतात ना, हे एकदम ना डायरेक्ट असे तोंडात अशी चव हे होते.
बरोबर,
आणि आधी कसं,
प्युअर झाडावरचे काजू येते, मी सांगतो.
एक नंबर,
आणि आधी ह्याच्या आधी ना चॉकलेट खाल्ला ना तर जरा जरा ना चॉकलेटची पण टेस्ट लागते, त्यामुळे ना एक नंबर लागतात काजू.
बरोबर. टेस्ट पण चांगली येते.
सो आता शेवटी ना बॉक्स पूर्ण खाली झालाय आणि ह्याच्यात काय उरलाय,
हे त्यांनी काहीतरी कचरा दिलेला आहे.
कचरो.
हा आंब्याचं गवत वाटतंय मला.
नाही, हा आंब्याचं गवतच वाटतंय.
हा, ह्याच्यात आंब्यासाठी पण वापरू शकतो या गवत, म्हणजे आर्टिफिशियल.
एक डझनाची काय, एक डझनाची पेटी.
एक डझनाची नाही होणार, अर्धा डझनची पेटी होईल.
हा, अर्धा डझनची पेटी, हा अर्धा डझनची
हा, अर्धा डझन होतील.
त्याच्यात आपण
पेटी असू शकतात. ह्याच्यात 6 आंबे बरोबर मावतील.
बघा पुढचा, आता आपण पुढचं गिफ्ट ओपन करणार आहे.
सो आता हा गिफ्ट ना आपण ओपन केलेला आहे आणि याच्यात तुम्ही बघितलं असेल की 5 डबे होते, 5 ड्रायफ्रुट्स होते आणि हा हॅपी दिवाळीचा कार्ड. सो आता मेन ना तो गिफ्ट आपण ओपन करूया आणि तो गिफ्ट आपण वैभवकडनं ओपन करून घेऊया. चला आता आपण हा आपला गिफ्टचा मेन डब्बा ओपन करूया. तो आता ओपन करणार आहे वैभव.
आता
चला ओपन करूया.
थांब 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 हर्ष, तुला काय वाटतं का असं त्याच्यात?
मला तर हे आश्चर्यचकित आहे मी, मला पण माझ्याकडे काय आता शब्द नाही, पण मला काही असू शकतं.
काही असू शकते मित्रांनो, बघू आता.
मला फक्त असं वाटतंय रॅन्डम मध्ये आता एवढं मोठं आहे तर मला असं वाटतंय की काहीतरी इलेक्ट्रॉनिकच वस्तू असेल असं मला आता वाटतंय.
म्हणजे रॅन्डम सगळं रॅन्डम गेसिंग.
तर बघूया आपण काय आहे ते आता.
चला,
आणि वैभव तुला काय वाटतं?
मला आता काय आयडिया सांगू शकत नाही, बघूया आता ओपन करूया समजेलच. चला
हां चल जाऊ ओपन कर.
ठीक आहे मित्रांनो, याच्यात टिफिन बॉक्स आहे, हे बघा.
तर हे बघा ह्याच्यात निघाला आहे टिफिन बॉक्स.
चला
हर्षला वाटत होतं इलेक्ट्रिक गोष्ट असेल काहीतरी.
ते आता ओपन करून बघूया टिफिन बॉक्स.
तो आता बघू कसा आहे आपला टिफिन बॉक्स.
आता इलेक्ट्रिक टिफिन बॉक्स आहे,
मित्रांनो, मी सांगितलेलं खरं झालं, हा तर इलेक्ट्रिक आहे.
अरे पण हा तर टिफिन बॉक्स आहे ना, पण ह्याच्यासोबत वायर का दिली पण?
आता इलेक्ट्रिक टिफिन बॉक्स आहे,
मित्रांनो, माझं झालं खरं.
ऑटोमॅटिक वाला आहे वाटतं.
कुछ तो गडबड आहे गायस, ह्याच्यात वायर का दिले?
मित्रांनो, मी सांगितलेलं खरं झालं, इलेक्ट्रिकच
चला.
अरे हा तर डोरेमॉनचा गॅजेट वाटतोय मला, कारण की हा
आहे.
तेच
इलेक्ट्रिक टिफिन बॉक्स आहे.
मित्रांनो, मी सांगितलेलं खरं झालं, आता हा इलेक्ट्रिकच आहे.
एक नंबर आहे टिफिन बॉक्स. चला ओपन करून करूया.
आता बघूया त्याची ओपनिंग करूया.
सो चला आता आपला व्हिडिओ एंड करूया. आणि आज गावी तर तुम्ही बघितलं असेल, गावी असतो तर आपली चिल्लर पार्टीच आपला व्हिडिओ एंड करते. आपली चिल्लर पार्टी तर नाही. सो आता आपल्यासोबत आहे हर्ष. सो आजचा व्हिडिओ हर्ष एंड करणार आहे.
हे बघा, आपले दोन्ही गिफ्ट इथे आहेत आणि आता आपण एंड करणार आहोत. प्लीज तुम्हाला चांगला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा आणि कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ.
नको नको दिसून.
आणि मी आता इथेच एंड करतोय. Thank you for watching the video.